दोस्तांनो, तर आपण तीन चार दिवस झालं गावाला आलो आहे आणि आता आपलं गावाकडचं काम सगळं संपलं आहे. लक्ष्म्याचं वगैरे आज आपला गणपती विसर्जन होणार आहे, ती सुद्धा आपण व्हिडिओ टाकणार आहे, तर तुम्ही आवर्जून बघा. तर बघा आता आम्हाला जायचं आहे सोलापूरला आणि पूजा इथं निवांत असं थाटात येऊन बसली आहे बघा. तर दोस्तांनो आपल्याला थोडंफार शेत आहे, तर मी तुम्हाला आपलं शेत दाखवणार आहे, तर चला मग. तर दोस्तांनो ही बघा आपलं चिंचाचं झाड आहे. तर या चिंचाचे आपल्या आजीला म्हणजे आजीचा दवाखाना खर्च निघतो या झाडावर. आणि बघा ही आमच्या शंकरांनाची समाधी आहे, तर आमच्या पंजोबाची. तर बघा ही पूजा अशी थाटात बसली आहे. चला उठ
सगळेजण बसतात, मी बसल्यावर काय होणार आहे काय? त्यांचा अण्णा उठून बसणार आहे त्यात.
मग, आमच्या अण्णा उठून येणार आहेत मका राखाला.
होय होय, मग राखाला तुम्ही सगळेजण बसता तेव्हा काय होतंय?
तर चला मग दोस्तांनो. तर बघा लहान लहान चिंचा किती लागल्या बघा आपल्या झाडाला बघा, हो का. आता ही सगळं आपलं बाई बाई ही करते.
हम्म.
तर बघा पूजा, पूजा बास करा, किती खा लागली. चल चल आपल्या दोस्तांना आपलं.
हे
आणि ही आमच्या नानाची समाधी आहे. तर ही हाय भावभावकीचं शेत, हो का. काय झालं तर हो काय या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो दोस्तांनो. तर ही लावले बघा नारळाचं झाड, आपण इथं लावले नारळाचं झाड. आणि बघा हो का, आपण काय लक्ष दिलं नाही यावर्षी शेताकडं, मम्मी आजारी पडल्यामुळं. तर हो का आता इकडं आंब्याचं झाड आहे. तर ही आपलं शेत म्हणजे एवढं काही खास आलं नाही मका, हां गवत भरपूर आहे.
गवत भरपूर.
आपण आपल्या चुकीमुळं झाले असं. हो का, आपलं आंब्याचं झाड हो का बघा दोस्तांनो, हे आपलं आंब्याचं झाड.
मी जाऊ का?
तर दोस्तांनो ही झाड नंबर दोन आहे बघा, आंब्याचं झाड लावलं इथं. तर हो का चला तुम्हाला मी आपलं थोडंफार शेत आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्वीकडे गवतच झालेलं आहे.
हां सगळं गवत झाले, आमची चूक झालेली आहे, आम्ही काय शेताकडे बघितलोच नाही. तर हो का इथे एक इथे एक झाड आहे बघा आपलं आंब्याचं, हो का.
बघ गवत आहे. ती पण चांगलं चिटकलं.
ही पण चांगलं झाड चिटकले ती. पण आम्हाला काय व्हायला लागले आम्हाला.
लिंबाचे झाड कसलं पडायला आलंय बघा.
तर आता आमचं हे लिंबाचं झाड पडायला आलंय. तर आता उन्हाळ्यात काय करतो, हे तोडून टाकतो, है ना पूजा.
हम्म.
लय गवत अरे बाबा, साप बिप इचू काट्याची भीतीच आहे बघ, म्हणून तुला म्हणत असतो फवारणी करत जा.
कंच लागले का बघा? अहो कंच बघा. अ कंच बघा केवढे केवढे.
हम्म तर बघा मित्रांनो, एवढ्या एवढ्या झाडाला पण कणीस लागले हो का, पूजा बघा लागले. तर चला मग, पूजा लय झाले अगं गवत हो, हा लय चुकाट सापा बिपाची लय भीती असते, अवघड आहे लय.
हम्म. लक्ष देऊन चाला बाबा.
तर दोस्तांनो बघा, असल्या ह्याच्यातनं मी चाललोय तुम्हाला खास आपले झाडं दाखवण्यासाठी. तर चला मग,
आता पुढून बाहेर निघा.
हा तसंच जाऊ बाहेर. तर बघा हो का, इथे एक झाड लावलं होतं दोस्तांनो, बघा तिथं कुठं तर, पण काय झाले ते झाड जळून गेले आपलं.
जेवण गेले.
हा हो का, इथं कसं आहे बघा आंब्याचं झाड, इथं एक झाड लावले आपण. आता इथलं एक झाड आहे. तर चला मग तुम्हाला मी दाखवतो. आणि इथं आपण पाण्याची सोय केली असं हो का, ही पाईप आहे, कुठे गेला हो का, इथं पाईप आहे काळा. आणि ही आमची पूजा, पूजा काय एवढं लक्ष दिलं आहे ना पूजा.
नाही, असे बोलले, हाक मारलेत ना.
तर दोस्तांनो हो का, इथं आपलं त्रिकोण पट्टा आहे हो का, इथं असं ही हो का, ही शेवगाच्या झाडापासून असं इथं पण मका लावलो होतो मी, गंगा कावेरी, पण काय इथं मका आलीच नाही बघा. यावर्षी पेरताना काय चुकी झाली आहे का काय माहीत नाही एवढं, पण मका आलीच नाही हो का. या ठिकाणी आहे का, या ठिकाणी तर मका अजिबात आले नाही. नाहीतर इथे या साईडला एवढी भारी मका येते ना, एक नंबर मका येते हो का इकडं. पण काय आता मका त्या बाबळीपाशी एक नंबर मका येत असते, पण मका काय आली नाही, एकदम बेकार मका आलाय ह्या वर्षी. तरी पण असू द्या, आपलं खायचं भागतंय म्हणायचं, जेवढं आहे तेवढ्यातच खुश. तर दोस्तांनो ही झाडं आहेत का हो का, ही लिंबाचे बाबळचे ही झाडं मी काढणार आहे आता उन्हाळ्यामध्ये. ही जेसीबी लावून काढणार आहे दोस्तांनो झाडं. तर बघा हे आपल्या दयानाच आहे आंब्याचं झाड, आणि ही त्यांचं ही मकवान बघा, त्यांचं मकवान कसं एकदम टॉपमध्ये आले, कारण कसं त्यांनी राहायला येत नाही इथं, तर राहायला असल्यामुळं त्यांची मका टॉपमध्ये येते. आणि आपण कसं, आपण असतो सोलापूरला राहायला, अजून आपल्या शेताला बघायला कोण नाही. आपली आजी, आजीचं वडिलाची आई, तिचं वय भरपूर झालं आहे, तिलाच नीट चालता येत नाही, आपलं कधी आता बघावं. त्यामुळं आता आपल्याकडनं जेवढं होतं तेवढं आपलं आपण करायचं. तर हो काय ही बोरीचं झाड काय व्हायला, सावली पडल्यामुळं शेत आपलं नीट येईना हो. हो का ती झाडं हो का बांधावर झाड आहे ती. आणि आता मी आंब्याचे पण लावलेत झाडं. तर चला मग.
तर दोस्तांनो हो का, गेल्या वर्षी इथं एक नंबर मक मका आलती. तर एवढ्या एक पंधरा गुंठ पंधरा वीस गुंठ्यामध्ये कमीत कमी आपण पाच सहा गाड्या माल काढलो होतो इथं. तर यावर्षी काय इथं मका आलीच नाही. तर आता आपण सोलापूरला जायचं बघू. हो का, तिकडं मम्मीचं काम चालू आहे. तर दोस्तांनो हो का, इथं बी आपलं घराच्या मागं थोडं शेत आहे. तर इथलं बी काय शेत म्हणजे इथं सगळं हे असे धोंडेच आहे ते, इथं येण्यासारखं काहीच नाही. तर दोस्तांनो आज आपण टू व्हीलर घेऊन गेलतो शेताकडं. तर गाडी किती घाण झाली बघा. एक महिन्यानंतर ना आपला युरिया मिळाला आहे. तर बघा दोस्तांनो हो का, गाडी आपण धुवून घेतली आहे परवा दिवशी. तर गाडी झाली चकाचक बघा. पेटी ही चिशी चिशी नंबर सुद्धा दिसायला बघा कसा आहे. तर आपण काल स्टेअरिंग कवर बसवला आहे हो का, तिकडं त्या साईडला टेप बसवला आहे हो का, नवीन कॅट टेप बसवून घेतला आपण. आणि दोस्तांनो बघा आमच्या घरातल्या आपलं हे गणपती बाप्पा ते बघा. तर दोस्तांनो यावर्षी या झाडाला चिंच नाही ते बघा. आणि ही ही कसा आहे बघा विषय हो का, चिंचाचं झाड आणि सीताफळाचं झाड एकत्रच आहे बघा, चिटकूनच आहे.